सध्या समाजाची अवस्था अतिदक्षता विभागात ठेवल्यासारखी झाली आहे. भारत घडवण्याच्या घोषणा करणारे प्रत्यक्षात जे करत आहेत त्यामुळे समाजाची अवस्था रुग्णाप्रमाणे झाली आहे. यातून बाहेर पडण्यासाठी नव्या ऊर्जेच्या जागरणाची, सकारात्मक कार्यकर्त्यांची आज देशाला गरज आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबा आढाव यांनी केले. विधायक संघर्षाची ऊर्जा लोकशाहीला बळ देत असल्याचेही त्यांनी नमूद केले. ग्रॅव्हिटस फाउंडेशन पुणेच्या वतीने ऊर्जा पुरस्कार 2024चे वितरण बाबा आढाव यांच्या उपस्थितीत झाले. आपटे रस्त्यावरील हॉटेल रामी ग्रँडमध्ये झालेल्या सोहळ्यात संयोजिका व ग्रॅव्हिटस फाउंडेशनच्या अध्यक्षा उषा काकडे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्रकाश आमटे, सिम्बॉयसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठाच्या प्रकुलपती डॉक्टर विद्या येरवडेकर, माजी खासदार संजय काकडे, अभिनेत्री दिव्या शेठ, सल्लागार व ज्येष्ठ पत्रकार अरुण कोरे आदी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. गडचिरोली येथील हेमलकसा लोक बिरादरी प्रकल्पाच्या सहसंस्थापिका सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर मंदाकिनी आमटे यांना ऊर्जा जीवन गौरव पुरस्कार, तर Dalit Indian Chamber of Commerce and इंडस्ट्रीजचे संस्थापक उद्योग क्षेत्रातील डॉक्टर मिलिंद कांबळे, शिक्षण क्षेत्रातील साहित्यिका इंदुमती जोंधळे, आरोग्य क्षेत्रातील इंडियन मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष डॉक्टर अविनाश भोंडवे, क्रीडा क्षेत्रातील जागतिक स्पर्धेतील सुवर्णपदक विजेती बॉक्सर देविका घोरपडे, तर विशेष पुरस्कार आशियाई स्पर्धेतील सुवर्णपदक विजेता दिव्यांग गोळाफेकपटू सचिन खिलारी यांना यंदाचा ऊर्जा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच वीर पत्नी दीपाली मोरे यांना शहीद जवान विजय मोरे यांच्या स्मरणार्थ शौर्य पुरस्कार देण्यात आला.
आणि त्यामुळे त्यांच्याकडनं आम्ही ती भाषा शिकलो आणि मग आम्ही मोडकं तोडकं सगळ्या आदिवासींशी बोलायला सुरुवात केली. तर त्यांनी मग थोडंफार रिस्पॉन्स त्यांना मिळायला लागला की आपल्यासारखेच राहत आहेत, जंगलात राहत आहेत, इथेच राहणार आहेत. हे जेव्हा त्यांना कळलं तेव्हा त्यांचा विश्वास वाढला आणि त्यांनी दवाखान्यात यायला सुरुवात केली. आणि यायला सुरुवात केली म्हणजे आम्ही त्यांना कन्व्हिन्स करून आणायला सुरुवात केली असंच म्हणायला हवं. आणि यांनी सांगितला तो प्रसंग आहे की ज्यावेळेला तो माणूस शुद्धीवर आला आणि आपली खाट घेऊन जेव्हा निघून गेला तेव्हा ती जाहिरात झाली. येताना तो त्याला उचलून आणलं होतं आणि ज्या गावातनं आणलं होतं त्या गावातल्या सगळ्यांनी बघितलं होतं की हा माणूस काही जगत नाही, हा काही शुद्धीवर नाही आहे, हा शुद्धीवर येईल असं वाटतही नाही. त्यामुळे त्यांनी त्याची आशा सोडलेली होती. त्यांच्या मांत्रिकांनी त्याच्यावरचे उपकार जे केले होते उपचार, त्याचा काही त्यांना रिस्पॉन्स नव्हता. त्यामुळे तो रिस्पॉन्स जेव्हा कमी झाला तेव्हा त्यांनी त्याला इथे दवाखान्यात आणायचा निर्णय घेतला. आणि आमच्या सुदैवाने म्हणा किंवा आमच्या प्रयत्नांनी आणि आमच्या नशिबाने तो बरा झाला आणि तो परत गेला. परत गेल्यावर त्यांना वाटलं की हा आपल्याला दुसरा एक पर्याय मिळाला आहे आणि हा पर्याय चांगला आहे, याच्यामध्ये आपल्याला पैसे द्यावे लागत नाहीत, फक्त जाऊन आपल्या पेशंटला तिथे ॲडमिट करायला लागतं. त्यामुळे मग त्यांना असं वाटायला लागलं की हे लोक आपल्यासाठी आले आहेत, आपण याचा फायदा घ्यावा.
आणि त्यामुळे हळूहळू पुजाऱ्याचाही.
ग्रॅव्हिटस फाउंडेशनच्या अध्यक्षा उषा काकडे मी बोलते. आज आमचं ऊर्जा अवॉर्ड होतं. आजचं आमचं 6वं वर्ष आहे ऊर्जा अवॉर्डचं. ग्रॅव्हिटस फाउंडेशनतर्फे आम्ही नेहमी ऊर्जा अवॉर्ड करतो आणि हे ऊर्जा अवॉर्ड करण्यामागचा आमचा हेतू की महिलांना आणि जे चांगलं काम करतात त्यांना मोटिवेट केलं पाहिजे. जे तळागाळातून खरोखर आत्मीयतेने काम करतात, समाजासाठी झटतात, अशा लोकांना या व्यासपीठावरती सन्मानित केलं जातं आणि याचा आम्हाला विशेष आनंद होतो. असंच यावर्षी आम्ही 6 पुरस्कार विजेते निवडले आहेत. त्यातल्या आत्ता आम्ही जीवनगौरव पुरस्कार हा मंदाकिनी आमटे आणि प्रकाशजी आमटे यांना आम्ही दिला. आणि अतिशय म्हणजे आमटे कुटुंबियांचं कामच अतिशय म्हणजे जेवढं आपण बोलेल तितकं कमी का आमटे कुटुंबियांचं काम कमी, इतकं कमी आहे आपण जेवढं बोलेल तेवढं, मला असं वाटतं. आणि आपण त्यांना अगदी म्हणजे जसे आपण म्हणतो की हजारो शिंपले उघडल्यानंतर एक मोती सापडतो, तशा अशा अनेक मोत्यांना शोधण्याचं काम आम्ही इथं केलं आणि अशा सगळ्या दिग्गजांना आज आम्ही इथे पुरस्कार दिले आणि हे पुरस्कार देताना आम्हाला खरोखरच विशेष आनंद झाला. आणि असेच आमच्या हातून चांगले पुरस्कार निवडले जातील आणि जे पुरस्कार्थी आहेत ते इतके छान पुरस्कार्थी आहेत की त्यांच्याकडून देखील आम्हाला काही शिकायला मिळेल, असे पुरस्कार्थी असल्यामुळे याचा आम्हाला एक विशेष आनंद होत आहे.